नमस्कार, मी ज्ञानदा कदम या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. Iran आणि इस्रायलचं युद्ध अजूनही धुमसतंय आणि प्रत्येक दिवशी या युद्धामध्ये एक वेगळा ट्विस्ट किंवा वेगळा आयाम पाहायला मिळतोय. आता Iran नं इस्रायलवरती जोरदार पलटवार केलाय. Iran नं स्टॉक एक्सचेंज आणि हॉस्पिटलवरती हल्ला चढवला. त्यामुळे सध्या इस्रायलमध्ये प्रचंड गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे पाहायला मिळते. परिणामी इस्रायलनं सुद्धा जशास तसं उत्तर देत Iran मध्ये हाहाकार उडवून दिला. या सगळ्या दरम्यान इराण इस्रायल युद्धाचे साक्षीदार असलेले मराठमोळे बेने बेंजामिन थेट इस्रायलच्या रामलामधनं आपल्याशी न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधतात. ते माजी स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आणि बेने बेंजामिन यांनी israel हल्ल्याचा हा सगळा थरार अनुभवलाय. सध्याची इस्रायलमधली नेमकी परिस्थिती काय आहे, तिथे वातावरण कसं आहे, ही सगळी परिस्थिती युद्धाची निवळेल का, याबद्दल त्यांना काय वाटतंय हे थेट त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात. बेने बेंजामिन, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये.
Good afternoon.
नमस्कार. सगळ्यात आधी भारतीयांना हेच जाणून घ्यायचंय, खरं तर आपणही भारतात राहिलेला आहात, आपली नाळ भारताशी जोडलेली आहे, तर सध्या भारतीयांना जाणून घ्यायचंय की इस्रायलमधली एक्झॅक्टली परिस्थिती कशी आहे या सगळ्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर.
नमस्कार. परिस्थिती बोलू नाही शकणार मी की it is very nice कमी की जास्ती, पण आम्ही गुरुवारपर्यंत कामाला जायत नव्हतो.
हम्म. हो. हम्म.
आता गुरुवारपासून आम्हाला परमिशन मिळाली कामाला जायचे, ऑफिस खोलायचं. माझं टुरिझम बिझनेस आहे, तर बिझनेस बी आमचं आउट गोईंग अँड इनबाउंड आहे, तर ते ते आम्ही खोलू शकतो असं आम्हाला परमिशन दिली.
बरोबर. हम्म.
पण प्रॉब्लेम असं आहे की कधी बी सायरन होतो. आता सकाळी अडीच वाजता सायरन झालं, आता सक मला वाटते सकाळी नऊ वाजता साऊथला झालं, तर काही ना काही चालू आहे.
हम्म, हम्म.
आणि ड्रोन्स येताना येतात आहेत आणि मिसल्स एकदा म्हणजे जेव्हा बॉम्बिंग करतात तेव्हा पंधरा वीस पचास पन्नास पर्यंत मिसल्स एक टायमाला येतात.
हम्म.
पण आता खरं काय झालंय, असं एक मिसल काढलाय नाही काय, तो मिसल असा आहे की एक मिसल पाठवतात आणि शंभर त्याला मिसल दुसरे असतात.
हम्म. ओके.
म्हणजे फुटून शंभर जागेवर एक टायमाला अडीचशे अडीचशे किलोचं बॉम्ब फुटू शकतो. तर ते मिसल आता दोन तीन दिवसात वापरलेले आहेत त्यांनी, पुष्कळ नुकसान झालंय. दो एक दोन व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेले आहेत. आणि thank God आमच्याकडे हे आहेत, शेल्टर्स आहेत, पण तरी शेल्टर्स आमच्याकडे हंड्रेड पर्सेंट नाही आहेत.
हो.
म्हणजे somewhere about forty five to fifty percent shelters माणसांकडे आहेत आणि बाकी ना मेन शेल्टर किंवा पब्लिक शेल्टरमध्ये जायला लागतो.
हम्म, हम्म.
तर that is really म्हाताऱ्या माणसांना थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो.
बरोबर बरोबर.
Otherwise situation actually you know आम्हाला वी आर युज्ड, म्हणजे आम्ही आम्ही पुष्कळ वॉर झालेले आहे तिकडे.
हो.
आणि of course you know that I had been to the army also because everybody goes to the army.
हं, हं.
So we are used to all this. But of course जेव्हा मुलाबाळ होतात, तेव्हा नातवंडा होतात, त्या कारणात त्या त्यानंतर पुष्कळ भारी होतो. म्हणजे असं वाटतं की बाबा मी फायटिंग केली ती बस पुष्कळ पुरं झाली, पण आता फॅमिली आपल्या पीसफुल झाली पाहिजे असं वाटतं सर्वांना.
हं, हं.
तर हे एक थोडंसं टेन्शन वाटतोय, but otherwise public are very cooperative, काहीच प्रॉब्लेम नाही.
हं, हं.
आणि ऑफकोर्स आता इंडियन एम्बेसीने मी काल डिक्लेअर केलं काय they are evacuation is starting from Sunday and Monday. So this things are there, but we are in a situation with Iran. Iran is not small country, लहान देश ना आहे तो, तो ऐंशी पट्टे आमच्याशी मोठा देश आहे.
बरोबर.
आणि तेवढा हे करायचं म्हणजे एवढं खायचं काम नाही. आणि जर आम्हाला अग्रेसिव्हली काम करायचं असतं अग्रेसिव्हली काम करायचं असतं तर आमचे पन्नास ते शंभर प्लेन त्यांच्यावर डोक्यावर रोज आहेत, तर आम्ही कितीतरी नुकसान करू शकतो त्यांचं, पब्लिकचं बी नुकसान करू शकतो.
हं.
पण आमच्याकडे एक असं आहे की पब्लिकचं आणि आमचं काहीच प्रॉब्लेम नाही. Public is in favour of Israel. I am talking about Iranian public.
हं.
Iranian जो पब्लिक आहे तो आमच्या फेवर आहे आणि ते बोलतात काय तुम्ही ह्या लोकांना काढून टाका करून. आमचं एम असं नाही, आमचं एम न्यूक्लिअरवर आहे, आमचं एम मिसिल्सवर आहे. हे मिसिल्स आणि न्यूक्लिअर नसेल तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. आणि हे Iran बोलतात ना की आम्ही आम्ही कोणासंगत फायटिंग केलीच नाही कधीच, ही खरी खोली खोटी खोटी गोष्ट आहे.
हं.
ते लोक का फायटिंग करायला मागत नाही, ते प्रोक्सीला पाठवतात, हुतीसला, हमासला, हिजबुल्लाला.
हं.
हे आमच्या म्हणजे चालू ना चालूच आहेत, काय ना काय चालू आहे.
एक्झॅक्टली.
As if you want to negotiate, तुम्हाला नेगोशिएशन करायचं असेल तर आमच्या टेबलावर बसून करा, आमच्या सामनो सामनासामनी बना बसा आणि आपण काय करायचं ते करू शकतो. पण तुम्ही बोलाल की आम्ही इथून बॉम्ब मारू आणि इथून हे करू आणि सात ऑक्टोबर करू आणि आमची एवढी माणसं मरतील तेवढी माणसं मरतील, हे आम्हाला कबूल नाही. आणि आम्ही एकंदर एकंदर Jews including India, including everywhere, we only sixteen millions.
हो.
तो सिक्स्टीन मिलियन्सच्या ज्यूज मध्ये एवढा प्रॉब्लेम का? म्हणजे आम्हाला एक छोटासा देश दिलाय, साठ kilometre and six hundred kilometre long. So it is really ridiculous. We can't believe that we are fighting for the world. We are fighting for the world today. And हे आपण बोलला ना, आता टर्कीमध्ये हे झालं, त्यांचं आता मीटिंग झाली.
हं.
I am telling you, Turkey is the next. Turkey is the next. See what is done with India. India संगत काय केलं बघा ना. इंडियाचे एवढे चांगले रिलेशन होते टर्की संगत, इंडियाचे एवढे एवढे पैसे इंडिया टर्कीला जायचे आणि शेवट त्यांनी काय केलं, चाकू येऊन भोकला पाठवून इंडियाच्या.
हो, बरोबर.
That is really bad. हे हे टर्की आहे, हे this is the way of the जे Muslims, the Muslim that I am talking about, bad Muslims, हे हेचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
हे कधीच सॉल्व्ह होणार नाही कुठंच. जगाने आता डोले उघडले पाहिजे आणि आपल्याला पुढं काय होणार आहे ते इस्रायलला मदत करून पुरं केलं पाहिजे.
मिस्टर बेंजामिन, तुम्ही खरं तर जिओ पॉलिटिक्सबद्दल बोलताय म्हणून सर्वसामान्य नागरिकांबद्दल मी थोडं नंतर बोलते. हा मुद्दा किंवा हाच धागा आपण पुढे नेऊयात. तुम्ही म्हणालात की we are used to this kind of situation, कारण इस्रायलमध्ये याआधीसुद्धा हल्ले झालेले आहेत, ते प्रॉक्सी वॉर्स झालेले आहेत ज्याचा तुम्ही उल्लेख केलात, पण आत्ताची परिस्थिती डेफिनेटली थोडीशी वेगळी आहे. तर ही परिस्थिती थांबावी, हे सगळं शांत व्हावं, हे शांत होईल असं तुम्हाला वाटतं का आत्ताची परिस्थिती पाहून?
आमच्यावर अवलंबून बिलकुल नाही या बाबतीत. हे हे जग आता काय करणार आहे त्याच्यावर आहे.
हम्म.
समजा आता युरोपियन बसले काल त्यांच्या संगत आणि त्याच्यानंतर अमेरिकन बसतील अँड आम्ही एवढं सांगितलं काय, it will not be as a we can't stop the war for negotiation.
हो. हम्म.
If you all want to negotiate and then stop the war, it's okay, आम्ही करू शकतो. पण तुम्ही बोलाल आम्हाला पहिले आमची कंडिशन आहे तुम्ही वॉर स्टॉप कराल, that we are not we are not willing to do, because not that we are we are one of the powerful country in the world and you know we can do anything we want. That is not a not a aim.
बरोबर.
This is जे इराणनी चालू केलं ते आम्हाला खतम करायचं आणि आम्ही प्रॉक्सी संगत आता नाही फायटिंग करत, आम्ही कंट्री संगत फायटिंग करतोय. ही रिअली वॉर आहे. तर ह्या वॉरमध्ये म्हणजे that must काहीतरी सोल्युशन आला पाहिजे. नाही आलं तर आमचा प्रॉब्लेम होतोय.
हम्म, हम्म. अ, पॅलेस्टीनच्या माध्यमातनं किंवा हमासच्या माध्यमातनं याआधी सुद्धा इस्रायलनं असे हल्ले सहन केलेले आहेत. वॉर लाईक सिच्युएशन इस्रायलनं याआधी सुद्धा फेस केलेले आहेत. पण सध्याची जी परिस्थिती आहे ती या सगळ्या आधीच्या परिस्थितींपेक्षा नेमकी एक्झॅक्टली वेगळी कशी आहे? तुम्हाला त्याच्यात वेगळेपण किंवा धोका काय जाणवतोय आत्ताच्या परिस्थितीमध्ये?
We are fighting against big country Iran.
हम्म, हम्म.
आम्ही मोठ्या कंट्री संगत करतोय आणि दुसरी बात म्हणजे ही कंट्री दोन हजार किलोमीटर किलोमीटर लांब आहे आमची.
बरोबर.
It is not a short, you know, like we are fighting with, uh, God forbid, with Jordan or uh, Egypt or anybody else.
हम्म.
Uh, Jordan and Israel, of course, आमचे वीस चाळीस वर्ष किंवा पन्नास वर्ष आमच्या त्यांच्या त्यांच्या संग पीस झाले. एकही सोल्जर तिथे मेला नाही, एकही सोल्जरला काही डिफिकल्टी आली नाही, काही कुठल्या पब्लिकला किंवा कुठल्या सिटीजनला पब्लिक जॉर्डन किंवा इजिप्तकडून आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही. पण हा जो आता आमचा वॉर आहे तो ऍक्च्युली दोन हजार किलोमीटर आम्ही फायटिंग करतो. आमची काही सोल्जर जाऊ शकत नाही तिकडे आणि तिकडून काही सोल्जर येऊ शकत नाही. पण हे प्रॉक्सीज जे आहेत त्यांचे, हे त्यांचे सोल्जर्स आहेत.
हम्म.
आणि जर आम्हाला काय वाटलं असं तर आज सकाळी बी बॉम्बिंग झाली लेबनॉनमध्ये. We we are there, we are we are fighting. So I don't know actually if this war is easier, I mean छोटी वॉर आहे की बडी वॉर आहे, पण आता एक हप्ता आमचं वॉरला झालं, पण नुकसान आमचं पुष्कळ झालं इकडे.
हो, या नुकसानाबद्दलही मला विचारायचं आहे की डॅमेज किती आहे? सावरायला वेळ लागतो, पुढे जायला वेळ लागतो डॅमेज कंट्रोलसाठी, डॅमेज रिपेअरसाठी. या आठ दिवसात किती नुकसान झालंय, कुठे कुठे नुकसान झालंय?
हे there are main cities. आमच्या हायफामध्ये एक झालं, एक विलेज आहे, अरबांचं विलेज आहे, त्यांच्यामध्ये एक झालं आणि ती बिचारी एक फॅमिली फुल गेली आणि फक्त नवरा आणि एक मुलगी राहिली आणि बाकीचे चार माणसं तिकडून गेली.
हं.
आणि रमातगानमध्ये चालू आहे, TelAviv थोडंसं बॉम्ब आलेत, खुलोन आणि बत्यामध्ये आलेत. आणि एकंदर एकंदर माझे नंबर तुला चुकतील थोडे, तर सहा हजार काय दहा हजार माणसं with without house, they are staying in the hotels
हो. हं.
and you know lot of damage, buildings, पुऱ्या बिल्डिंग्स, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स डिस्ट्रॉइड झालेल्या आहेत. आणि that is really you know म्हणजे एवढा सावराला पुष्कळ टाइम लागेल अजूनपर्यंत. आता पुढे काय होणार आहे गॉड नोज.
अ, अजूनही एक अशी परिस्थिती असते जेव्हा दोन देशांमध्ये युद्ध सुरू होतं, म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला सुद्धा भारतानं त्याचा अनुभव घेतला की बऱ्याच नागरिकांना असं वाटतं की युद्ध हे दोन सरकारपुरतं मर्यादित असावं किंवा ते बॉर्डरपुरतं मर्यादित राहावं, म्हणजे त्याची झळ आपल्याला बसता कामा नये, आपल्या लाईफवरती काही अफेक्ट नको होऊ दे, आपलं काही नुकसान नको होऊ दे. पण इस्रायलमध्ये आता अर्थात तशी परिस्थिती नाहीये. तर इस्रायलमधल्या नागरिकांचं याबद्दल काय मत आहे? थेट घरापर्यंतची झळ पोहोचतेय त्याबद्दल इस्रायलच्या नागरिकांचं मत काय सध्याचं?
इस्रायलचे नागरिक ह्या बाबतीतला तयार आहे. आम्हाला माहिती आहे की हे आम्ही जवळजवळ सत्तर वर्ष तेच चालू चालू आहे आणि इथून नाही तर तिकडून, तिकडून नाही तर इकडून, हे कसे हे मोठे मोठे सिटी कंट्रीज बसतात तिकडे आणि प्रॉक्सीजला एक मदत करतात.
हं.
तर आम्ही आमचं सतत चालू आहे. म्हणजे आमची पहिले वॉर झाली नाईन्टीन फॉर्टी एटमध्ये, then sixty सेव्हनमध्ये, then fifty टूमध्ये, फिफ्टी सेव्हनमध्ये सॉरी, then fifty sixty सेव्हनमध्ये, then seventy थ्रीमध्ये त्या वॉरमध्ये मी होतो. आणि नंतर मग सर्व प्रॉक्सीज वॉर झाल्या, लेबनॉन वॉर झाल्या.
हं.
पण ह्या बाबतीत ही वॉर जी आहे ना ती आम्हाला वाटतं की ती एकदम राईट वॉर आहे and public completely completely with the government and also the coalition parties all all one hand and they say go on.
अ, अजून एक मुद्दा तो म्हणजे लाईफस्टाईल खूप बदलतं. जेव्हा एखादा देश सतत त्या युद्धामध्ये असतो तेव्हा लोकांचं लाईफस्टाईल बदलतं. तर हे लाईफस्टाईल इस्रायलच्या नागरिकांचं नेमकं कसं बदललं? तुम्ही म्हणालात की अधेमध्ये म्हणजे पहाटे दोन वाजता, पहाटे पाच वाजता, दुपारी एक वाजता कधीही सायरन वाजतो, तेव्हा तेव्हा मनातली फिलिंग काय असते? I am sure तुम्हाला रात्रीची झोप नीट लागत नसेल, सतत एक भीती मनामध्ये असेल, आपली मुलं आहेत, आपली नातवंड आहेत, आपलं कुटुंब आहे. काय अवस्था असते जेव्हा सायरन वाजतं आणि अस्थिरता असते तेव्हा?
You know मला एकच तुमच्या रिपोर्टरनी विचारलं होतं आता थोड्या दिवसापूर्वी, तर त्यांनी सांगितलं काय, "Are you afraid?"
हं. हां.
We are not afraid. आम्ही भीत नाही, पण it is not stable you know I I don't know how to explain, but it is like we are in a war.
हं.
आम्ही आर्मी लढाईमध्ये आहोत आणि आणि आम्हाला माहिती आहे की आम्हाला त्रास होतोय आणि गुरुवारपासून आम्ही कामालाही जातोय. पण आम्हाला माहिती आहे जे काही कंट्री करते आता, जे काही फायटिंग चालू आहे, जे काही आम्ही we will we will suffer, of course will suffer. It's not a we are not going for picnic or we are not going for disco. It is a war, so we will suffer.
हं.
आम्हाला माहिती आहे की आम्ही पुष्कळ आम्हाला त्रास होईल, पण हा त्रास पुढे काय देईल त्याच्यासाठी आम्ही तोंड बंद करून चुप बसून आम्ही हे सर्व हे करतो. कारण आम्हाला माहिती आहे this war is a right war, true war, and this is not only to protect in Israel, it is to protect the world. World is in a big, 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 huge problem. So if we'll suffer for two weeks or three weeks or one, one month, I wish that this will bring some fruits. म्हणजे काहीतरी त्याचे पुढे हे येईल, म्हणजे you know some kind of fruits will get from yeah fruit good results will get from this.
Good results. हं. अ, ह्याच्यामध्ये आणखी एक आहे की जेव्हा वॉरलाईक सिच्युएशन असते तेव्हा ऑफकोर्स अन्नधान्याचा तुटवडा होतो, बेसिक नीड ज्या आपल्या असतात तर त्या त्याच्यामध्ये खालीवर झालेलं पाहायला मिळतं. तर तशी काही परिस्थिती इस्रायलमध्ये आहे का की अन्नधान्याचा तुटवडा आहे किंवा तुम्ही कसं मॅनेज करताय, डेली नीड्सचं मॅनेजमेंट कसं सुरू आहे सध्या?
No problems at all.
हं.
You can go to supermarket, the markets open. सर्व सर्व उघड आहे. तुम्ही मार्केटला जाल किंवा सुपर मार्केटला जाल तर सर्व सर्व ओपन आहे. We have plenty of this thing. We don't have any needs of any anything. But once again, when you are in a war, it is not comfortable you know जरी जेवायला बसलात तरी जेवण you know happily जिरत नाही.
हं.
That's what I mean.
हं.
No need, everything is there. आम्ही जातो, खातो, मजा नाही करत पण खातो, जातो, बाहेर जातो. Of course I have not seen my grandchildren more than ten days now, but otherwise no problem at all. We call, we go, we do the video calls. आम्ही व्हिडिओ कॉल करतो आणि काहीच म्हणजे एवढं काय आम्हाला वाटत नाही की इथं काहीतरी कमी आहे करून. कमी काहीच नाही. गव्हर्नमेंटचं त्याच्यामध्ये फुल फुल सपोर्ट आहे.
अच्छा. तुम्ही अ, तुम्ही टुरिझम व्यवसायाला डील करता बऱ्या बऱ्याच वर्षापासनं. तर israel भारताला का माहिती आहे? तर israel टुरिझमसाठी माहिती आहे, israel शेतीसाठी माहिती आहे. तर या दोन महत्त्वाच्या सेक्टर्सवरती या युद्धाचा कसा परिणाम झालाय?
टुरिझम ॲक्च्युली सेव्हन्थ ऑक्टोबर पासून आम्हाला बिलकुल येत नाही इकडे कुठूनच.
बरोबर.
माझं बहुतेक करून टुरिझम इंडियाची येतो, ओके. पण भारता इंडियामधून, इस्रायलमधून टुरिझम बिलकुल म्हणजे ninety nine percent tourism is close. Outgoing चालू होता, तो भी थोडासा, means it it was about twenty twenty five percent to thirty percent people were going out, mainly to European countries and आपला एमिरेट्स इथं.
हं.
आणि if you talk about agriculture, agriculture is going on, it's doing very well and I I we we don't have any problems of getting uh, tomatoes, potatoes, I mean, whatever agriculture needs are there, we are getting everything in uh, A to Z. But the tourism of agriculture is completely stopped.
अ, जर काही परिस्थिती अशी काही दिवस, काही महिने कंटिन्यू राहिली तर इस्रायलवरती त्याचे कसे परिणाम होतील? कोणकोणत्या सेक्टर्सवरती जास्त परिणाम होतील असं तुम्हाला वाटतं?
I don't think, आम्हाला नाही वाट मला नाही वाटत की कुठेही प्रॉब्लेम होईल. You know first of all, we are small country and we can control, I think, very well. काहीच प्रॉब्लेम होणार नाही मला असं वाटतोय. पण पण if there will be something bad happening in Israel, I don't know. I go I wish, मी देवाला प्रार्थना करतो काय असं काही होणार नाही, पण तेव्हा मी सांगू नाही शकणार का होणार. पण now everything is, I mean, working, means no problem, systematically चालू आहे आणि काहीच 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 प्रॉब्लेम होणार नाही असं मला वाटतोय.
हं. सर, इस्रायलच्या नागरिकांचं स्पिरिट खूप जबरदस्त आहे आणि तुमच्या बोलण्यातनं ते जाणवत आहे. त्या स्पिरिटबद्दल बोलायचं आहे आणि फ्युचरिस्टिक वॉर म्हणजे इस्रायलचा जो आयर्न डोम आहे, इराणमधनं जे हल्ले होतात त्याच्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायचं आहे. बेनी बेंजामिन सध्या आपल्यासोबत आहेत. बेनी बेंजामिन इस्रायलमधले स्थानिक माजी लोकप्रतिनिधी आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय की इस्रायलमधली सध्याची परिस्थिती काय. मिस्टर बेंजामिन, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. की आता तुम्ही म्हणालात की हे काही बॉर्डरवरती होणारं युद्ध नाही आहे, ऑब्व्हियसली हे तुमच्या देशात प्रत्यक्षात घडणारं युद्ध आहे. तर अस्थिरता आहे, अस्वस्थता आहे. तर शाळा कॉलेजेस म्हणजे खूप सेन्सिटिव्ह झोन आहेत हे सगळे. तर शाळा कॉलेजेसची जी मुलं आहेत तर त्यांच्याबद्दल काही विशेष सूचना दिल्या गेल्या आहेत का? महिला वर्ग आहे मोठ्या प्रमाणात कामावरती जाणारा, सर्वसामान्य नागरिक आहेत, तर हे सगळं रुटीन इस्रायलचं कसं सुरू आहे?
फर्स्ट फर्स्ट ऑफ ऑल, आमच्याकडे जे आता वॉर चालू आहे ते तुम्ही जसं बोललात ते सिटीजमध्ये वॉर चालू आहे, बॉर्डरवर वॉर चालू नाही.
हो.
दुसरी बात मीन्स आमचे कॉलेज आणि स्कूल्स आणि किंडरगार्टन सर्व बंद आहेत.
हं.
पण महिला जेव्हा कामाला जातात तर you know they are allowed not to come also, म्हणजे लोक ना आली तरी त्यांना पैसे मिळतात गव्हर्नमेंट ओके.
अच्छा.
आणि दुसरी बात मीन्स आमची जी कॉलेजेस आहेत, तर बहुतेक थोडी मुलं त्याच्यामधून बी आर्मीला बी गेलेली आहेत, म्हणजे as a volunteer, not a volunteer but as a reserve armies. तर कॉलेजेस बंद आहेत. आणि तुम्ही बघायला गेलात तर आमच्या वातावरण, आमच्या घरात वातावरण जो असतो, आता माझ्याकडे लहान मुलं नाही आहेत बोला, माझी दोन्ही मुलं बाहेर आहेत, तिन्ही मुलं बाहेर आहेत आणि त्यांची त्यांची मुलं बी त्यांच्याकडे आहेत.
हम्म.
पण सर्व नातवंडांना बरोबर माहिती आहे सायरन झालं काय काय करायचं, कुठेही जायचं, कसं बैसायचं, काय म्हणजे you know all this is very much in the blood.
हम्म.
And दुसरी बात means one more very important thing, we were we got more than four hundred missiles, missiles आले तिकडे इस्रायलला, पण त्याच्यामधनं maybe two percent or three percent or five percent they fall on the on the houses.
हो.
Imagine, विचार करा काय ते आमच्याकडे आयर्न डोम नसतं आणि हे नसतं तर काय झालं असतं. ओके. आणि दुसरी बात means hundred and twenty or hundred and thirty drones came to Israel in this one week, but only one drone came inside. तो इमॅजिन म्हणजे कसं आम्ही आमचा कसा भरोसा नाही होणार आमच्या आर्मीवर आणि कसं आम्ही म्हणजे तुम्ही विचारलात ना मगाशी काय तुम्ही कसं म्हणजे what is your म्हणजे तर this is the truth.
हम्म, हम्म.
I mean if the government was not taking care, आता आमचं घर कोणाचं घर तुटलं बोला, त्याला ताबडतोब हॉटेलामध्ये मूव्ह करतात आणि तेच नाही त्याला जे काय पैसे मिळायचे तर ताबडतोब त्याचे पैसे त्याला मिळतात, पैसे पैसे जे काय गव्हर्नमेंटने कबूल केलेत ते, आणि नंतर त्याला घर बी त्याचा रिपेअर करून देतील, म्हणजे गव्हर्नमेंट करून देईल. And meanwhile he will get everything, all the facility, म्हणजे एकूण एक फॅसिलिटी मिळेल. तर what we can come and complain about, not only that, आमचे एक लाख पन्नास हजार माणसं युरोपमध्ये अटकलेली आहेत.
हम्म.
एक लाख पन्नास हजार माणसं ती प्लेन घेऊन इथे येऊ शकली नाही, करून air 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 space is all close, तर बंद झाले सर्व, तर कशी घेऊन येतील?
बरोबर.
पण तुम्ही विचार करा, any citizen of the any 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 anywhere in the world वॉरमध्ये तो परत यायला मागेल का त्यांच्या कंट्रीमध्ये? आमची माणसं सर्व परत यायला मागतात. एक लाख पन्नास हजार माणसं, त्याच्यामधनं पन्नास हजार माणसं आम्ही स्पेशल फ्लाईट करून त्यांना घेऊन आलो.
हम्म.
आता हे चालू आहे, ऑपरेशन चालू आहे अजून, घडी घडी म्हणजे जातात प्लेन, आमचे इस्रायलीचे प्लेन जातात आणि त्यांना घेऊन येतात इकडे. तर this is the morale, this is the this is the morale that the Israelis आहे.
yes sir, शेवटचा एक छोटासा प्रश्न विचारते, प्लीज थोडक्यात उत्तर द्या, आपली वेळ संपत आली. हा जो चिवटपणा आहे, मराठीत आपण त्याला चिवटपणा म्हणतो, तर तो चिवटपणा इस्रायलींमध्ये नेमका कशामुळे येतो, कुठून येतो?
Love of the country. If you don't love your country, you know, it's it's very very easy, no? And first of all, एक बात तुम्ही विसरू नका बिलकुल, age of eighteen everybody goes to the army. माझी आता फिफ्थ जनरेशन इकडे आहे, माझी फिफ्थ जनरेशन बाय आर्मीमध्ये आहे, माझी आता मोठी नात आर्मीमध्ये आहे. So this is the love that we get from, because we know from what, from where we came and what we want. We want our country safe, that's all. And that is the love.
ही देशभक्ती आणि देशप्रेमच इस्रायलची खरी ताकद आहे. त्या आयर्न डोमपेक्षाही जास्त मोठी ताकद खरं तर म्हणावी लागेल. आणि तुम्ही सर्वजण सुरक्षित राहा ही आमची सदिच्छा आहे. काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबियांची. हे सगळं कुठं पुढं जाणार आहे आपल्याला याची काहीच कल्पना नाही, पण तुमच्या सुरक्षिततेसाठी आमच्या शुभेच्छा नक्कीच तुमच्यासोबत आहेत. आणि thank you so much Mister Benjamin, तुम्ही संवाद साधला त्याबद्दल
आम आम आमचं आमचं प्रेम महाराष्ट्राला.
धन्यवाद. Thank you so much. धन्यवाद.